मंगळवार अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. संत सायमन व संत ज्यूड प्रेषित सण. संत लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू प्रार्थना करण्यास डोंगरावर गेला आणि रात्रभर देवाची प्रार्थना करत राहिला. मग दिवस उगवल्यावर त्याने आपल्या शिष्यास बोलावले आणि त्यातून पुढील बारा जणांस निवडून त्यास प्रेषित असे नावही दिले. शिमोन याला त्याने पेत्र हेही नाव दिले आणि त्याचा भाऊ आंद्रेया, याकोब, योहान, फिलिप, बार्थोलोमियो, मत्तय, थोमास, अल्फीचा मुलगा याकोब, जिल्लोत म्हटलेला शिमोन, याकोबाचा मुलगा यहुदा आणि जो पुढे विश्वासघातकी निघाला तो यहुदा इस्कारियोत. चिंतन. ख्रिस्तसभा आज संत सायमन आणि संत ज्यूड या दोन प्रेषितांचा सण साजरा करीत आहे. संत सायमन याचे नाव शिमोन कनानी किंवा जिल्लोत म्हटलेला शिमोन म्हणून शुभवर्तमानामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. जिल्लोत ह्या शब्दाचा दोन अर्थ होऊ शकतात, आवेशी किंवा हिंसाचारी. एक तर तो मोशेच्या नियमशास्त्राविषयी आवेशी असावा किंवा इस्रायलमध्ये हिंसेच्या मार्गाने रोमन सत्ता उलथून टाकू पाहणाऱ्या राष्ट्रीय संघटनेचा तो सभा सभासद असावा. दुसरी शक्यता जर अधिक विश्वासार्ह असेल तर एका हिंसाचारी व्यक्तीचे येशूसारख्या शांतप्रिय व्यक्तीशी सख्य जुळणे हाच मोठा चमत्कार आहे. ग्रीक आणि कॉप्टिक ख्रिस्ती लोकांमध्ये अशी एक परंपरा आहे की शिमोन कनानी हा काना येथील लग्नात वर म्हणून होता. तेथील चमत्कारानंतर तो येशूच्या मागे आला. तो लाकूडतोडे आणि चांभार यांचा आश्रयदाता आहे. संत जूड हा तद्दय ह्या नावाने देखील ओळखला जातो. त्याने पॅलेस्टाईनमध्ये सुवार्ता सांगितली. कालांतराने तो संत सायमन यांच्यासह पार्शिया आणि आर्मेनिया येथे गेला. तेथेच दोघांना रक्तसाक्षीत्वाचे मरण आले. तो निराशग्रस्तांचा आश्रयदाता आहे. भारतात झाशी येथे त्याचे तीर्थक्षेत्र आहे. येशूचे शिष्यत्व मी कितपत स्वीकारलेले आहे? अजूनही मी कोणकोणाला सुवार्ता सांगायला हवी असे मला वाटते?